दरम्यान आदित्य ठाकरे यांनी केलेले आरोप प्रवीण दरेकर यांनी फेटाळलेले आहेत, पाहूयात.
एक गोष्ट खरी आहे की प्रत्येक बूथवर, पोलिंग सेंटरवर प्रचंड मतदारांची गर्दी त्या ठिकाणी होताना दिसते आणि एक जबरदस्त मतदाराचा अंडर करंट पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूनं असल्याचं चित्र प्रथमदर्शनी या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु केवळ टीका करण्यापेक्षा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची स्थिती उद्भवले त्या ठिकाणी खास उत्तर मुंबईतनं पियुष गोयल साहेबांनी, आम्ही आमदारांनी तिथल्या स्वयंसेवी संस्थांना पाणी असेल, नाश्ता असेल, जी काही त्यांना रिलीफ देण्याकरता सूचना द्यायच्या आहेत त्या देऊन सहकार्य करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. आता आम्हालाही मदतीच्या मर्यादा येतात, कारण आचारसंहिता, पोलीस, निवडणूक आयोग या कचाटेतना एका लिमिटच्या बाहेर काही करता येत नाही. परंतु निवडणूक आयोगाला नम्रपणे सुचवावंसं वाटतं की त्यांनी पूर्णपणे लोकांचा, मतदारांचा, त्या ठिकाणचे असणारे रूम्स, तिथली असणारी अव्यवस्था, व्हेंटिलेशन याचा कसलाही विचार केलेला दिसत नाही. हे दुर्दैवी या ठिकाणी दिसतंय. आणि